तर नमस्कार मित्रांनो, आज आलोय आपण भिगवण येथे. भिगवण येथे एक मल्लीनाथ मठ आहे, तो मठ बघण्यासाठी. तर धीरजकडनं मला कळलेलं, मग धीरजलाच आपण घेऊन आलो आहे. बघा धीरज, धीरज भाई आणि धीरज पण आपल्यासोबत आहे आणि आपण आलो आज मठाच्या इथे. तर हे बघा, हे तिथं पुढं एंट्रन्स आहे, या साईडला त्यांचं एंट्रन्स आहे आणि एंट्रन्समधनं तिकीट काढलं ना मग ते इथनं आत सोडताय. आणि इथनं आत गेल्यावरती आता मी पुढं दाखवतोच तुम्हाला. तर चला आपण जाऊया पुढे आता. तर मित्रांनो आपण आत आलोय आणि आत बघायला भेटले आपल्याला वासुदेव आणि देवकी. वासुदेव आणि देवकी यांना जेलमध्ये कैद करून ठेवलेलं. जेलमध्ये एक म्हणजे कंस, कंस म्हणजे यांचाच भाऊ, यांच्याच भावाने कैद केलं होतं. आणि ती कैद का केलं ह्याची कहाणी पण मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे, कारण त्यांनी ते सगळंच असं ते जुन्या काळातलं जे काही घडलेल्या गोष्टी होत्या त्या सगळ्या दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर ते आहेत पुढे, मी दाखवतो तुम्हाला. तर चला काय माहिती. हां, तर का कैद केलं तर हे आता दिसेल तुम्हाला. हे बघा इथे वासुदेव आणि देवकी आहेत आणि हे बघा हा कंस. तर विषय असा झाला होता की वासुदेव आणि देवकींचा या मुलगा म्हणजेच कंसला मारणार होता, कारण कंस हा राक्ष दुष्ट होता. त्याच्यामुळे आकाशवाणीत कंसला कळलेलं की तुझ्याच बहिणीचा मुलगा तुला मारणार आहे एक दिवस. तर त्याच्यासाठी जेवढे त्यांनी काय केलं, कंसाने वासुदेव देवकीलाच जेलमध्ये टाकलं. म्हणजे यांचा मुलगा जन्मला की लगेच हा मुलगा घ्यायचा आहे. बघा ह्याच्या हातात एक बारकं बाळ दिसते, तो ह्यांचा मुलगा आहे. आणि मग ते प्रत्येक मुलगा असा मार <coughs> मारून टाकायचा, त्याच्यासाठी त्यांनी त्याला जेलमध्ये बंद केलं. आणि बघा तेच करतोय आता तो पण मुलं मारतोय, पण पुढे दुसरंच काहीतरी घडतंय, याला कोणाला कंसला पण खबर नसती. तर तो सीन पण पुढे दाखविलच. हे बघा एका साईडला आहेत वासुदेव बसलेले, नंतर काय असेल ठीक आहे, चला आपण जाऊया पुढे. कारण एवढ्या काही काही दाखवण्याचं कारण म्हणजे एकच की पुढे भरपूर आहे असं दाखवायला. तर हे बघा इथे नारायण आलेत, नारायण. आणि इकडे हे बघा साप आहे, सापांचं एक असं आसन तयार झालं आणि त्या आसनावरती आपले देव बसलेत आणि नारायण आले त्यांना काहीतरी सांगण्यासाठी. तर आपण असल्यामुळं नारायण काय ह्यांना सांग नाही, ते आहे त्यांचं काय गुप्त वार्ता असेल. नारायणकडे भरपूर गुप्त वार्ता असायच्या, त्यांच्या मागे पण एक देव आहेत, तर काय तर गुप्त असल्यामुळे सांग नाही. तर आपण गेल्यावर सांगतील. बरं ठीक आहे, चालू दे तुमची चर्चा, आम्ही येतो परत, परत भेटू आपण. ठीक आहे चला. इकडे पुढे गेल्यावरती पुढे गेल्यावर हे बघा मित्रांनो इथे आहे तो सीन. म्हणजे त्याच्यानंतर जे मग काय झालं होतं, त्यांना वासुदेव आणि देवकींना एक मुलगा झाला होता. आणि तो मुलगा झाल्याच्यानंतर म्हणजे कृष्ण कृष्ण झाल्याच्या नंतर नाही ना त्या जेलच्या साखळ्या आणि दरवाजे आपोआप तुटलेले. त्याच्यामुळे मग आणि आकाशवाणी झाली की हा मुलाला तू कुठे इथे पाठवून दे म्हणलेले तुझ्या कुठं रे ती गाव त्यांचं, मथुरा मथुरा मथुरेत पाठवून दे. त्याच्यासाठी हा असं झालं होतं, म्हणजे आकाशवाणी झाली आणि आकाशवाणीतनं वासुदेवांना सांगितली की कृष्णाला घे आणि व मथुरेला पाठव. तर त्याच्यासाठी त्यांनी एका टोपलीत कृष्णाला भरलं आणि मथुरेला निघालेले. आणि मग मथुरेला जाताना बघा त्यांच्या डोक्यावर एक साप आला. तर हा साप ह्याच्यासाठी आलता की ते पावसात चाललेले समुद्राच्या मधनं. तर समुद्र तर साईडला झालता, दोन्ही साईडला बघा समुद्र असा साईडला दोन्ही साईडला, म्हणजे त्यांचं पाणी असं साईडला सरकलेलं, त्यांना मधून रस्ता पण निर्माण झालता. पण जो पाऊस येतो तो पाऊस लागत होता, त्याच्यासाठी नाग आलता वरून ती छताची सावली धरण्यासाठी. तर असा तो सीन होता. इकडे आल्यावर आपल्याला खेकडा बघायला भेटेल, खेकडा आहे. इकडे पुढे गेल्यावर बघू आपण काय आहे. पुढे गेल्यावर एक सरडा आहे, सरडा चावणार नाही, टेन्शन घेऊ नका. आणि इकडे काय, हां मग तो कृष्णा गोकुळात जेव्हा इथे आलता, गोकुळात मथुरेतनं हा गोकुळात आलता. मग गोकुळात त्याच्यानंतर त्यांचं हे चाललेलं, त्याचा पाळणा चाललेला, मग तो पाळणा इथं बांधलेला आणि काही महिला आणि गोपिका अशा त्यांना झोका देत होत्या, तेव्हाचा तो सीन दाखवला. तर इकडे हां, आणि मग त्याच्यानंतरनं तो कंसने एक राक्षस पाठवलेला, त्याला कळलं जेव्हा मग तेव्हा तो राक्षस पाठवायचा कृष्णाला मारण्यासाठी, पण एकही राक्षस कृष्णाला मारू शकला नाही. उलट तो कृष्णानेच तर बघा त्याला मारतोय, त्याच्यावर पाय दिलाय असं दाखवलंय ते. अरे इकडं गोरीला आहे, गोरीला गोरीला मित्रांनो काळ आहे, ह्याला थोडं आपण फेअर अँड हँडसम क्रीम देऊयात. तर ठीक आहे भावा, आम्हाला माहीत नव्हतं तू बसलाय, तर ठीक आहे परत आलो, परत क्रीम घेऊन आलो. बघा कसा रागाने बघतो, चिडवलं म्हणून लईच रागावलाय, मारला. तर अरे अरे भावा तू का रडतोय, तुला काय पाहिजे? हा लका हो की मग लका दादा ऐक, देतो देतो तुला पण क्रीम देतो. हो का, त्याला फेअर हँडसम देतोय म्हणून हे बघा लाल लाल कसा झाला, हे बघा लाल दिसतो एकदम, तापला एकदम रागात आलाय. तुला पण देणार आहे, चल नंतर येतो. तर इकडे राक्षसीन अशी पडली आहे बघा, कृष्ण त्यांना मारत होता, असा एक सीन दाखवलाय. मस्त असं चित्र पण आहेत भिंतींवरती. पूर्ण आणि गुफेचा किंवा जुन्या काळात जे घडलेला गुफा किंवा ते त्यांची कृष्णलीला हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर हे बघा इथे आहे आपला कृष्णा आणि त्यांची माता, कृष्ण आणि त्यांची माता, त्यांची माता इथे दही दही उसळून लोणी काढत असतानाची ही रवी आहे आणि ते तेव्हाची प्रोसेस चालू असताना मग कृष्ण येतो आणि त्यांना थोडंसं लोणी मागतो. तर असा सीन दाखवला आहे त्यांनी. आणि आता पुढे आपल्याला बघायला भेटतंय की महादेव आहेत हा, त्यांची पिंड, हे असं मंदिर आहे. ठीक आहे चला पुढे. लोका वाघ आहे धीरे भैया, चावला, लांब सरक लांब सरक.
काय नाही नको, डर काय पडेल तर.
हां डरकाळीचं फुल. एक एक काम करू, ती फॉरेस्टवाल्यांना फोन कर, फोन आहे ना?
हा, त्यांना सांगू आपण.
हां त्यांना सांगू एक वाघ असा असा आहे, कुठं भिगवणमध्ये वाघ सुटलाय आणि त्याच्यासोबत एक बिबट्या पण होता बरं का. म्हणजे आम्ही बिबट्या पुढं पळून गेलाय, आम्ही आल्यामुळे तो जरा घाबरला. तर ठीक आहे, इथं कृष्ण असं आहे बघा, हे त्यांचं घर आहे, घराच्या दरवाजा आहे, खिडकी, आणि तिथे कृष्ण ते लपून लपून आले. हे बघा हळूच दरवाजा उघडून कृष्ण लपून आलाय आणि दहीहंडी फोडून त्याच्यातलं लोणी काढून, हे बघा ह्यांच्या हातावरती लोण्याचा गोळा आहे, ह्यांच्या हातावर, मग ते लोणी खातो, असा एक सीन दाखवला इथे. ठीक आहे, चला. अर धीरज धीरज बघ तो इथं बसलाय.
हा
अ- अहो, तुम मंडळी आम्हाला बघून ह्यो बिबट्या इकडे पळून आलता बघा. धीरज बघ कसा तुझ्याकडे रागाने बघतोय.
हा,
हा बघ, अरे कशाला ताप देतोय त्याला, चावल्यावर कळन का तुला? लई मंडळी रागाने बघतोय. आपण थांबा इथनं बघू त्याला. तर बघा अजून पण बघतोय. तर ठीक आहे, आपण ह्याच्यापासून लांबच राहूया.
त्याला पण घेऊन येऊ आपण.
हा, आणि इथं हत्ती, हत्तीला मग कृष्ण, हा बघा कृष्णा असा जंगलात होता. हे बघा ह्याच्या पाठीमागे जंगल आहे, डोंगर इथं. कृष्ण आणि त्यांचा एक मित्र हत्तीला मारताय. हे बघा हत्तीच्या हातात काठी आहे आणि नाही नाही दात आहे, दात. ते बघा मंडळी, हत्तीचा एक दात तुटलाय आणि ते बघा कृष्णाच्या हातात दात आहे त्याचा. हा कृ हत्तीला मारताय ते. काय हत्ती ताप देत असल्यावर काय, मग ताप देत असल्यावर कोणाला सुट्टी नाही होय. हत्ती असं नाही तर वाघ असो. कृष्णा कृष्णा पांडा हे बघा मित्रांनो, इथे पांडा आहे.
पांडा गँग. हम्म.
हा काय करतोय?
त्यांनी खूपच करून दिलेलं.
अरे वा, हा इथे कृष्णा आणि बलराम होते ना दोघं, हा ते मारताय आणि बलराम त्यांना मारताय राक्षसाला.
हम्म. छान असे दृश्य आहे.
तर इथे ऋषीमुनी आहेत, ते तपस्या करण्यासाठी बसले. ते बघा ऋषीमुनींना डिस्टर्ब न करता आपण कसं त्यांची तपस्या भंग केली तो काय तर बोलायचे विषय जाऊया. महादेव इथे आहेत. आणि मंडळी इथं बघायला गेलं तर खूप रिअलिस्टिक असं साकारलं आहे सगळं त्यांनी. हे बघा इकडून गुफा आहे, गुफे तिकडे ऋषीमुनी आहेत, इकडे महादेव आहेत. परत इथं तर त्यांनी होम होम हवन करायसाठी एक बघा असा होम उभारला आहे. इकडे परत पुढे गेलं तर हे बघा मंडळी झाड किती रिअलिस्टिक आहे. हे धीरजी दिसतंय का? हे सगळं बनवलंय अरे ह्यांनी. अरे वटवाघूळ पण बनवलं ह्यांनी.
हम्म.
हे बघ, हे बघा मंडळी, तर असं आहे. आणि इथे कृष्णा दरवेळेसारखा हट्टी हट्ट करतोय गोपिकेकडे की आंबा त्यांच्या ट्रॉ ह्याच्या टोकरीत आहे तर मागतोय, फळं खायला मागतोय. तर ठीक आहे चला कृष्णा, आम्हाला पण एक मागायचा बरं का, एक घ्यायचा नाही, किती तीन घ्यायचे, तीन, एक माझ्यासाठी, एक तुमच्यासाठी आणि एक धीरजसाठी. काय तीन घ्या, तीन दिलं तर बघा आम्ही तर पुढं आलो. ठीक आहे चालू द्या. तर पुढे बघूया आपण पुढे. हां पुढे इथं ऋषीमुनी आहेत, ते त्यांच्या झाडाखाली बसले, ते पण तपस्या करताय आणि त्यांचं घर आहे. डिस्टर्ब न करता आपण पुढे जाऊया त्यांना. आणि मला वाटतं धीरज आज आपण इथे दोघीच आलोय म्हणजे जास्तीत जास्त बघा, कारण इथे पब्लिक दिसत नाही.
हम्म.
मंडळी तुम्ही बघायला गेला तर इथं तुम्ही वरती बघू शकताय. हो बघा गेलं कुठे, हो बघा वटवाघूळ इथे. हे बघा एवढं सगळे दिसत आहे, तेवढे सगळे वटवाघूळ आहेत बरं का. हे बघा हे पण, हे बघा, हे बघा हे वटवाघूळ हो गेलं. आणि हे खरंच खूप रिअलिस्टिक साकारलं. हो बघा इकडून गुफा आहे, इथे तर पाणी आहे. हां इथे पाणी आहे बघ, हे पाणी बघा तुम्ही, हे पाणी इथं तळ आहे असं, म्हणजे डोंगरातून पाणी आलं असं दाखवलं. इथे महादेव बसलेत तपस्येला. आणि त्याच्यानंतर ना मग पुढे जाऊया आपण, पुढे काय बघायला भेटते ते बघू.
हां मंडळी, तुम्ही इथं बघू शकताय, इथे एक राक्षस आहे. हे बघा राक्षस या साईडला आहे, मी तुम्हाला या साईडने दाखवतो. आणि इकडे एक राक्षस आहे आणि हे बघा महादेवांची मूर्ती आहे आणि महादेवांची मूर्तीवरती त्याने पाय धरलाय, म्हणजे हा राक्षस ना महादेवांची मूर्ती पाडण्याचा प्रयत्न करतोय, पण ते काय त्याला शक्य होणार नाही बाळा, त्यामुळं <laughs> जाऊ दे. तर मंडळी तसा ते सीन दाखवला त्यांनी. ठीक आहे, चला आपण पुढे बघूया काय चाललंय काय नाही बाकीच्यांचं. तर मी लक्का लक्का इथं चालायला लय भारी केलंय. आणि हे बघा इकडे पण तळ आहे, शेत शेततळ किंवा काय. इकडे खरंच मंडळी खूप भारी केलं, तुम्ही बघू शकता. इथून रस्ता आहे पुढे जायला, हे बघा त्या साईडला गेला, तिकडून परत वरती, वरतून अजून वरती गेला गुफेतनं, आणि एकदम भारी भारी असं केलं यांनी. तर तुम्ही बघू शकता तिकडे थांबलेत महादेव, इथून वर तपस्या आहे. महादेव इथे आहेत. महादेव परत पुढे जाऊया आपण, थोडं थोडं घाई घाईत जातो, चला. तर त्याच्यानंतर इकडे काय आहे, इकडे दरवाजा बंद केलाय मंडळी त्यांनी. अरे वा वा वा, इकडं गावातल्या गावातला हे काय असतं कट्टा, गावातल्या कठड्यावरती म्हणजे चौकात एक भजन कीर्तनाचा कार्यक्रम चालू आहे असं दाखवलं. कारण हे बघा या ह्या मुलाच्या हातात टाळ आहे, हा पडलाय, म्हणजे मूर्ती थोड्या जुन्या झाल्या त्याच्यामुळे काय नाही, पण हे चांगलं दाखवण्याचा प्रयत्न केला. इकडे महादेव आहेत, तपस्या चालू आहे. आणि ह्या साईडला बघा गावात नाही हे भजन नाही, हां भजन पण म्हणू शकतो. मला वाटतं हे काहीतरी अनाऊन्समेंट करताय, कारण ह्यांचा पेहनाव आणि ह्यांचा पेहनाव बघून हेच वाटतंय की हे अनाऊन्समेंट करताय. हे बघा कसे ओरडताय, कानाला हात देऊन ओरडताय, ऐका हो ऐका. आणि हा ढोलकी वाजवतोय, म्हणजे ढोलकी वाजवून म्हणजे नाही का जुन्या काळात बघ काय असलं की गावातली अनाऊन्समेंट की गावात येणार चौकात ऐका हो ऐका ढोलकी वाजवून. आणि हा त्यांचा कोण कोण असतो रे ही सरपंचाचा किंवा हे कोण सरपंचाचा पी ए, आपण पी एच म्हणून आत्ताच्या भाषेत, तर आपल्याला काही जुनं आठवत नाही. तर ठीक आहे. आणि हे बघा सरपंच कसे बसलेत, पार काय रे धोतर घालून, धोतर खादी आणि टोपी आणि लावलेला टिळा, कुंकवाचा टिळा लावलाय कपाळाला. तर हे बघा सरपंच बसलेत, हा हा माणूस पण गावकऱ्यांना काहीतरी सांगतोय, हा टाळ वाजवून जागी करतोय आणि हा ढोलकी वाजवून इकडचा माणूस अनाऊन्समेंट करतोय, ऐका हो ऐका, आजपासून लाईट गावात चार दिवस बंद आहे तरी, आणि पाणी पण येणार नाही असं सांगतोय, काय त्यांचं असेल. ठीक आहे, त्यांचं गावगाड्याचं त्या सरपंचांना बघितलंच पाहिजे. तर सरपंच तिकडे त्यांचा गावगाडा बघताय, तर ठीक आहे तुम्ही गावगाडा चालवा रामभाऊ त्यांच्यासारखा नाही का, गाव बघितलं पाहिजे येडे त्यांना. तर ठीक आहे मंडळी, इकडं आल्यावरती इकडं खरंच खूपच अंधार होता, म्हणजे जास्तच अंधार इकडे. तर त्याच्यासाठी ह्यांनीच सोय केली ह्यांच्या ट्रस्टनी, इकडं लाईट लावलाय. हां हे बघा वरती लाईट आहे, इकडं झाड आहे इथं. हां.
हां, तर ही मंडळी अशी काही दृश्य आहेत. आणि त्याच्यानंतर आपण पुढं बघूया. ठीक आहे, झाड आहे जुन्या जुन्या काळातली बघा, मग ह्यांच्या मागे बघा जुन्या काळातली घरं कशी असायची, म्हणजे ते लाकडापासून ह्याच्यापासून बनवली ती दाखवली त्यांच्या मागं कोण. ठीक आहे, आपण पुढे बघूया. इथे मंडळी इथे काहीच नाही आहे, इथे गुफा आणि पाण्याचं तयार केलं, पण ठीक आहे. तर चला, इथे महादेव आहेत, त्यांच्या इथे लाईट लावलाय. आणि पुढे बघू आता काय होतंय काय नाही. आई शपथ मंडळी, तुम्ही इथं बघितलं, इथं आलाय. हे बघा, आता खरंच म्हणजे इथं भीती वाटणार, एंट्री भीती पण वाटते आणि कन्फ्यूज पण होईल, अशी काही सीन आहेत.
कन्फ्यूज झालो. एंट्री आता इकडे एकदा बघून ये इकडून काय.
कारण काय माहिती आहे का, हे बघा तुम्ही गुफेत आलाय, तिकडे तुमच्या मागं तुम्हाला काहीच कळणार नाही, पुढे कुठं जायचं कळणार नाही. आणि इकडे पण एकदम रिअलिस्टिक गुफा असल्यासारखे.
हम्म.
हे बघा, आणि इकडे बघा ना तुम्ही, एवढं दाट, काहीच लाईट बीट नाही आहे जुन्या काळातलं असल्यासारखं. आणि इकडून गुफा आहे, हे बाहेर जाण्याचा मार्ग आहे वाटतं बहुतेक. आणि इकडं अशी काही दृश्य, हां हे दृश्य होतं. हे बघा, हे असं, हे त्यांच्या हे त्यांच्या आई आई आणि बाबांना असं एक पारडं असतं, कावड, आणि त्या कावडमध्ये बसवून ते नेत होते असं. म्हणजे त्यांच्या खांद्याची काठी आता तुटली काही जुन्या मूर्ती झाल्यामुळे, पण ती काठी होती आणि ते कावडमध्ये बसवून ह्यांच्या आईबाबांना घेऊन जात होते. हे असं दृश्य दृश्य आहे. आणि हे बघू शकता तुम्ही असे. हां, आणि इकडे म्हणजे एवढ्या गुफेत नेऊन एवढ्या सिक्रेट ठिकाणी काहीतरी असेल तर इकडे तुम्ही बघू शकताय, इकडे मागं हे आहेत. आणि आम्ही केवढ्याशा गुफेतनं पलीकडे आलो आहे. बघा गुफा तिकडं आहे राहिली एकदम खोटा अंधारात, असं भीती वाटत होती यायला. एवढं काय प्रायव्हेट आहे इकडे, असं काय म्हणजे की एवढं त्यांनी गुफा आणि हे केलं, हे क कळू दिलं नाही. तर इकडे आल्यावर मला कळतंय की देवांची काहीतरी सिक्रेट मीटिंग चालू आहे. होय. तर मंडळी इकडे सगळे हे बघा तुम्ही देव आहेत, हे पण म्हणजे देव, हे पण देवच आहेत सगळे. आणि आपले कृष्णा महाराज इकडे बसलेत. आणि हे बघा आपण हां बघितलं का पलीकडून आपण ते बघा ते दिसत होतं दृश्य, तिथून आलोय. ती गुफा इकडून पण येते आणि हे बघा इथून पण येते आणि ह्या साईडने पण येते. ह्या दोन तीन ठिकाणी रस्ता आहे आणि इथं भुलभुलैयासारखं आहे, म्हणजे तुम्ही काही वेळेस इथं हरवू पण शकता, अशी हो होऊ शकतं. आणि इथे मग देवांची मीटिंग चालू आहे आणि ते बसलेत. तर म्हणजे धीरज, आपण जर या रस्त्याने आलो असतो तरी वरती आलो असतो, ह्या रस्त्याने आलो असतो तरी ते इथं आलो असतो, ते बरं आहे. म्हणजे हरवायला नको रे, कुठल्या रस्त्याने आलो तर एका ठिकाणी गेलं पाहिजे, नाही तर हरवलो तर अवघड आहे. आणि आता बघितलं हे बघा, मी इकडून येतोय, इकडून गेलो आणि पलीकडनं पण तोच रस्ता होता. आणि इकडं पण काहीतरी आहे, पण पलीकडं नको जायला, पण लॉक आहे, कारण काय झालं तर कोण जबाबदारी घेणार नाही आपली, तर त्याच्यामुळे जास्त रिस्क न घेता. धीरज इकडे हे बघा, इकडं दोन रस्ते इथं, इकडं बंद आहे आणि इकडून आता आपण पुढे चाललोय.
हां, आणि इकडे ते सीन चालू होता की वरमाला गळ्यात घालण्यासाठी इकडे एक वरती चक्र होतं आणि त्या चक्राला माशी होती आणि ते खाली पाणी होतं आणि त्या पा वर त्या चक्राला माशी फिरत होते आणि पाण्यात बघून तो वरती माशाचा डोळा फोडायचा होता बाणाने, हे असा सीन होता. मग डोळा फोडल्यानंतर ह्यांचा वर स्वीकारण्यात येणार होतं किंवा त्यांचं लग्न त्या ह्याच्याशी करण्यात येणार होतं, जो त्यांच्या बाणाने तो मासा उडवेल अशा तिरंदाज नेम लावणाऱ्यासोबत लग्न करणार होत्या ह्या. तर असा तो सीन दाखवलेला आहे इथे. तर असं आम्ही पण सांगत नाही आहे, इथे जे ते सांगणारे गायडन्स आहेत, गायडन्स आहे आमच्या पाठीमागे, पण ते कॅमेरा द्यायला नाही म्हणताय. तर त्याच्यामुळे म्हणलं तुम्ही आम्हाला फक्त माहिती सांगा, आम्ही बघणाऱ्यांना सांगतो, ह्याच्यासाठी मी तुम्हाला ही माहिती सांगतोय. तर ही मी पण सांगत नाही आहे, ते गायडन्स सांगताय आम्हाला, आहे ते आमच्या मागेच. तर आत्ता आपण पुढे आलो आहे. पुढे आल्यानंतर यांचा ऋषीमुनींचा यज्ञ चालू आहे. आणि हे बघा इथे कोणतरी बसलं, इथे ऋषीमुनी आहेत. हे बघा लाईट लावतो, हे बघा ऋषीमुनी हे आहेत, यांचे यज्ञ चालू आहे, इथे पण आहे आणि ह्यांच्या इथेच महादेव आहेत. तर ठीक आहे, हे बघा महादेवांची अशी मूर्ती आहे आणि इकडे यज्ञ चालू आहे. लाईट फायदा पडला का नाही. आणि परत कुठे इकडे आले होते, इकडे पण ऋषीमुनी आहेत. इकडे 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 काहीच नाही. इकडं मला वाटतं धीरज तुला बसायसाठी केलं. हे बघ हे सगळं मोकळंच आहे, म्हणजे धीरज काय बसत नाही आहे. आणि तर मंडळी इथनं बाहेर आल्यावर हे जुना राजवाडा किंवा जुना किल्ला असतो तसं आहे. धीरज बरोबर आहे का, चुकते काय बघ ना.
हा, बरोबर.
अरे इथे एवढी मोठी असं आल्यानंतर एंट्री देवळीसारखं, परत इथनं सगळी हां हां इथं मा हनुमानाचं मंदिर आहे.
बजरंग बली.
तर ठीक आहे, आता इथून एक मंदिर आहे पुढे, इथं हनुमानाची मूर्ती आहे. आणि हे बघा ना जुन्या राजवाड्यासारखं पूर्ण केलं आहे. तर तिकडे मोठे मोठ्या खिडक्या, ते वरती बघायसाठी ह्यांनी भिंतीला हे केलं आहे परत ही. आणि पुढे पण धीरज आपण जाणार आहे. तर चल,
मंदिर कुठे आहे ते?
आम्हालाच माहिती आहे, आम्ही पण बघायला चालतो.
हा, सापडतच नाही म्हणजे रस्ता वगैरे.
हां नाही जाऊ ना पुढे बघत बघत.
असं. अच्छा. हम्म.
तर ठीक आहे मंडळी, आज दादा आलाय, आम्ही दोघं आणि दादा आता तर तीन चारच जण आलो इथे मंदिरात सकाळ सकाळी. एवढ्या गर्दीचं जास्त तर कोण दिसत नाही, त्याच्यामुळे आपण जास्त वेळ इथं थांबू शकतो आणि सगळं बघू शकतोय. नाही तर गर्दी असल्यामुळे काय आपण बघू शकणार नाही जास्त, म्हणजे जास्तीत जास्त तीन चार जण होते सध्या तरी.
मग चल चल.
ए यार इथून रस्ता आहे बघ, हो इकडून रस्ता आहे वाटतं.
कुठून?
अरे ही काय दिसतंय की पलीकडून, हां पलीकडून रस्ता असेल तर आपण आत्ता हे बघा पुढे जाऊन बघणार आहे.
हा, मग तेच. चल चल.
ठीक आहे चला.
चल, इथं कोण आहेत? काली माताचं मंदिर आहे इथं. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय त्याच्यासमोर काली माता काली माताचं मंदिर आहे. त्या मंदिरात काली माताची मूर्ती आहे. आणि इकडे इकडे पुजाऱ्यांसाठी बसायला थोडंसं हे केलं आहे. मंत्र आतमध्ये चालू आहेत, पण ठीक आहे, आपण काय आत जाणार नाही. इकडे पण माताची मूर्ती आहे, राक्षसाचा संहार करतानाची ती अशी मूर्ती आहे माताची. तर ठीक आहे, आपण इथनं पुढे जातोय नमस्कार करून. इथे सरस्वतीची मूर्ती दाखवली यांनी, तुम्ही बघू शकताय सरस्वतीची मूर्ती. त्याच्यानंतर पुढे काय आहे? हां, हे बघ धीरज, मी म्हणलेलं तसंच आहे. हे बघा मंडळी, आपण वरून आलोय, वरून इकडून आपण ह्या ह्याच्यात खाली गेलो आणि पलीकडनं मग तो गुफेतनं आपण बाहेर आलो, तेव्हा आपल्याला हे दृश्य दिसत आहे. तर इथं महादेवाची मूर्ती. ठीक आहे, चला धीरज. इकडे हे देवता कोणते तर आपल्याला माहीत नाही आहे, पण ठीक आहे, इथून पुढे जाऊया. इकडे पण दोन देवळी केल्यात, पण इथे सध्या काहीच लावलेलं नाही आहे. ठीक आहे धीरज, इथे इथे पण काहीच नाही, इथे काहीतरी करणार असतील बहुतेक. इकडे हां, इकडे देवांचे फोटो आहेत दोन तीन. चला हां, तर इकडे अशी हां गुफा संपलेली आहे, गुफेचा भाग संपलेला आहे, त्याच्यामुळं आता हां इकडे पण देवाची मूर्ती आहे. तर मूर्ती खरंच खूप सुंदर आहे तिथल्या, खरंच अशी एकदम बनावट एकदम छान आहे. इकडे त्याच्यानंतर आपण हां आलो, आपण लास्ट पॉईंटला आलो धीरज. आता मंडळी आपण गुफेतनं लास्ट पॉईंटला आलो. हां हां तर ठीक आहे मंडळी, आपण आता इथून आतनं बाहेर आलो आहे. तर ठीक आहे, जाणार आहोत बाहेर. तर तुम्ही बघू शकता बाहेर आल्यावर पण इकडे आहे, म्हणजे आपण त्या साईडने तिकडून पार आतमधनं आतमधनं करत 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 इकडे असा ह्याच्यातनं आलो आहे. आणि खाली पण रोड आहे आणि परत खालून इकडे इकडे वरती पण फिरायसारखं बरंच आहे, तर आपण तिकडे पण जाणार आहे. तर मी ते तुम्हाला दाखवेल नेक्स्ट पार्टमध्ये, कारण व्हिडिओ खूपच लांब होत चालला आहे. तर ठीक आहे, तुम्ही बघू शकता आपण तिकडे आलतो, तिकडे हायवे. ए धीरज, तो तिकडे हायवे, तिकडून आपण इथं आलो आहे, तिथं गाडी लावली मंडळी. ते बघा आपण तिकडून हायवे, ते बघा गाडी जात आहे, त्या हायवेने आपण इकडं आलो. ते जे बिन बिल्डिंग दिसते तिथे गेलतो आपण पहिल्यांदा गाडी लावायला, तिथं गाडी लावली. नंतर ह्या कंस्ट्रक्शनमधनं आत गुफा येतं, त्या गुफेतनं आत आत चालत आलो आणि इकडून त्या गुफेतनं चालत आलो. त्याच्यानंतर ही जी मूर्ती दिसते वरती, ह्या मूर्तीचं जे तिथे आणि त्याच्यात गेलो आपण आणि त्याच्यातनं फिरत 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 गोल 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 राऊंड मारत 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 ती गुफा आहे, त्याच्यातनं असं करत करत ह्या साईडने आपण बाहेर आलो आहे. तर सध्या तर ठीक आहे, आपण मग तिकडून बाहेर आलो आहे आणि ह्या साईडने वरती आलतो, आता इथून बाहेर आलो आणि इथून आपण पलीकडे जाणार आहे, पण पलीकडचा भाग दाखवेल मी नेक्स्ट पार्टमध्ये. चला तर मित्रांनो, असा होता सगळा इकडचा व्ह्यू. हे बघायसाठी आम्ही इकडे आलतो. आणि तुम्हाला पण जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि मित्रांना पण शेअर करा, म्हणजे ते पण आपला भिगवणचा मठ इथे फिरायला येऊ शकतील किंवा तुमचं जरी प्लॅनिंग असलं तरी तुम्ही पण या. आणि कसं आहे, फॅमिलीला घेऊन आला किंवा मित्रांना घेऊन आला तरी हे बघायसारखं बरंच काय काय आहे इथे, छान आहे. आणि परत आला तरी इथे काही कचरा करू नका किंवा इथे सगळं बघू शकता तुम्ही, निसर्ग किती छान मेंटेन ठेवला आहे. आणि इकडे गाय बैल किंवा इथे हिरवळ आणि परत इकडे सगळं एकदम असं निसर्गाचं वातावरण आहे. तर त्याच्यामुळं म्हणतोय की इकडे जरी आला तरी काही कचरा बिचरा करू नका. तसं ट्रस्ट मेंटेन ठेवताच, पण तुम्ही पण त्यांना मदत करा की काही करू नका. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. चला बाय.